नमस्कार, मी दीपिका पवार. मी एक vastu expert, tarot card reader, numerologist आणि पामिस्ट आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनची एक मेंबरसुद्धा आहे. तर वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन घेऊन येत आहे एक आगळा वेगळा रक्तदान शिबिर. होय, येत्या 12 जानेवारीला वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन एक आगळा वेगळा रक्तदान शिबिर ठाणे येथे घेऊन येतो आहे. आणि यातलं वैशिष्ट्य म्हणजे हे रक्तदान शिबिर खुद्द ठाणा स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर होत आहे. तर सर्व मराठा बांधवांना माझं कळकळीचं विनंती आहे, सगळ्यांनी या रक्तदान शिबिरचा भाग व्हा आणि सर्वांनी भरभरून या रक्तदान शिबिरला प्रतिसाद द्या. रक्तदान हा सगळ्यात मोठा दान आहे, त्यामुळे सगळ्यांना हा आवाहन आहे, सर्व मराठा जेवढी जनता आपल्याकडे आहे त्यांनी सगळ्यांनी ठाण्यात पोहोचा आणि फक्त आणि फक्त तुम्हाला रेल्वेमधून उतरून प्लॅटफॉर्मवर रक्तदान करण्याचा हा मौका मिळणार आहे. हा आगळ्या वेगळ्या सोहळ्याचं तुम्हीसुद्धा एक भाग होऊ शकता. बघा, रक्तदान हा सगळ्यात मोठा दान आहे. आपल्याला किंवा आपल्या फॅमिली मेंबरला रक्तदानाची किंवा रक्ताची गरज कधीही भासू शकते आणि त्याच्यासाठी आपण जर रक्तदान केलेलं असेल तर त्या बदल्यात आपल्याला रक्त फार सोप्या पद्धतीने अवेलेबल होतं. तर मग वाट कसली बघताय? सर्व मराठा बांधवांनी एकत्र व्हा आणि या रक्तदान शिबिरला आपण छान प्रकारे प्रतिसाद देऊया. जय मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज. Thank you.